हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजाच्या दुनियामध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मस्त आपण रेस्टॉरंट स्टाईल झणझणीत अशी मिसळ रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी सर्वात आधी कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये मी दोन तीन चमच तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये मी जिरं, मोहरी, कढीपत्ता, दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चॉप करून टाकलेले आहेत. सॉरी, मी त्याचा शूट नाही घेऊ शकले. आणि मस्त आता आपल्याला कांदा लाल होऊ द्यायचा आहे. तर कांदा आपला लाल झालेला आहे. त्यामध्ये मी दोन मीडियम साईजचे बारीक चॉप केलेले टमाटर टाकलेले आहेत. तर टमाटर मऊ पडण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे जेणेकरून आपले टमाटर लवकर मऊ होतील. तुम्ही बघू शकता टमाटर आणि कांदा आपला मस्त झालेला आहे. आणि आता मी त्यामध्ये बारीक मसाल्याची पेस्ट जी बनवलेली आहे मी ते चार पाच चम्मच घालत आहे. त्यामध्ये कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरं याची ती पेस्ट आहे. तर ही पेस्ट मी तीन चार चम्मच त्याच्यामध्ये घातलेली आहे आणि ह्या मस्त परतून घ्यायचा आहे मसाला आणि मसाला पूर्ण होऊ द्यायचा आहे. थोडीशी मी त्याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. मसाला आपला छानपैकी होत आहे आणि त्याच्यामध्ये मी आता तिखट घालत आहे. तर मी चार पाच चम्मच तिखट घातलेला आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तर इथे मी आता हळद घालत आहे. एक चम्मच मी हळद घातलेली आहे आणि इथे कांदा लसूण मसाला मी घालत आहे. कांदा लसूण मसाला मी तीन चम्मच घालत आहे. छोटे चम्मच आहे तर त्यामुळे मी थोडं जास्तच घातलेलं आहे. तर हा मसाला आपल्याला खूप छानपैकी होऊ द्यायचा आहे. कमी स्लो गॅसवर आपल्याला हा मसाला मस्त परतून घ्यायचा आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान असा मसाला आपल्याला होऊ द्यायचा आहे. आणि इथे मी टाकत आहे एव्हरेस्टचा मिसळ मसाला आणि एक मॅगी मसाल्याची जी पुडी असते ती टाकत आहे. हा मसाला आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे आणि थोडंसं आता मी इथे पाणी घालत आहे आणि स्लो फ्लेमवरच आपल्याला मसाला होऊ द्यायचा आहे. आता इथे पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे आणि परत तेल सुटेपर्यंत मसाला आपला छान होऊ द्यायचा आहे. एवढा छान मसाला आपला इथे शिजणार आहे तेवढा छान पद्धतीनं आपली मिसळ देखील तयार होणार आहे. इथे मसाला झालेला आहे, त्यामध्ये मी पाणी ॲड करत आहे. तुम्हाला किती क्वांटिटीची बनवायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर इथे मस्त मी पाणी ॲड केलेलं आहे. पाण्याला मस्त एक बॉईल येऊ द्यायचा आहे आणि बघू शकता तुम्ही बॉईल आलेला आहे. त्याच्यामध्ये एक वाटी स्वच्छ धुतलेली मटकी मी ॲड केलेली आहे आणि ते मस्त आपल्याला फिरून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता तर्री मस्त आलेली आहे, सेंटसुद्धा खूप छान येत आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर मला प्रचंड आवडते. तर मस्त आता याला आपण दोन मिनटं होऊ द्यायचं आहे, झाकून ठेवायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपली रेस्टॉरंट स्टाईल झणझणीत तर्रीदार मिसळ रेडी आहे. आता मस्त भूक लागलेली आहे, थोडंसं फरसण घालायचं आहे आणि तर्रीदार मस्त गरम गरम मिसळ आपल्याला त्याच्यावर घालायची आहे. तुम्ही बघू शकता खूप छान झालेली आहे, अप्रतिम झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि मिसळ एकदा नक्की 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 करून बघा, खूप छान झालेली आहे, खूप मस्त सुगंधसुद्धा येत आहे. मस्त बटर लावून पाव गरम करायचे आणि मस्त एन्जॉय करायची मिसळ घरगुती स्पेशल.